भरपूर सारे पोषक घटक असलेली, झटपट तयार होणारी आणि साधी सोपी दिसणारी ही अळीवाची खीर. पण ही अळीवाची खीर खाणं आपल्या शरीरासाठी किती जास्त फायदेशीर आहे हे तुम्हाला माहीत आहे का? अळीवामध्ये भरपूर प्रमाणात vitamin E, vitamin C, vitamin A असतं. त्याचबरोबर लोह, कॅल्शियम, फायबर असतं. यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता मजबूत होण्यास मदत होते. त्याचबरोबर रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करण्यासाठी सुद्धा अळीव खाणं खूप जास्त फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर केसांच्या वाढीसाठी, नितळ त्वचेसाठी, स्नायू बळकटीसाठी सुद्धा अळीव खाणं खूप जास्त फायदेशीर ठरतं. मुळातच अळीवामध्ये उष्ण गुणधर्म असल्यामुळे खास करून थंडीच्या दिवसांमध्ये जर का तुम्ही अळीवाचं सेवन केलं तर याचा आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदा होतो. त्यामुळे आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी ही अशी अळीवाची खीर बनवून खाणं आपल्या शरीरासाठी खूप जास्त गरजेचं आहे. खास करून घरामध्ये एखादी बाळंतीण असेल किंवा लहान मुलं असतील यांच्यासाठी ही अळीवाची खीर खाणं खूप जास्त फायदेशीर ठरतं. तर आता ही अळीवाची खीर बनवायची कशी, त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये दोन चमचे अळीव घेतलेला आहे. यामध्ये साधारण एक कप भर इतकं दूध घातलेलं आहे. हे दूध जे आहे ते रूम टेम्परेचरवरचंच आहे. रूम टेम्परेचरवरचं एक कप भर दूध मी यामध्ये घातलं आणि चमच्याने याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अळीव दुधामध्ये घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्यानंतर याला आपल्याला एक साधारण अर्धा ते एक तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे मग अळीव व्यवस्थित दुधामध्ये भिजलं जातं आणि छान ते फुलून येतं. साधारण अर्धा तास अळीव दुधामध्ये भिजवल्यानंतर अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे, छान फुलून आलेलं आहे आणि अजिबात चिकटसुद्धा झालेलं नाहीये. उन्हाळ्यामध्ये आपण ज्याप्रमाणे सब्जाच्या बिया पाण्यामध्ये भिजवून घेतो अगदी तसंच याला मी दुधामध्ये भिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याला पाण्यामध्ये सुद्धा भिजवून घेऊ शकता. आता लगेचच खीर बनवायला घेऊयात. त्यासाठी बघा कढईमध्ये मी चार वाट्या दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही खीर बनवत असताना आपल्याला दुधाला आटवायची वगैरे अजिबात गरज नाहीये. फक्त दुधाला आपल्याला सुरुवातीला एक उकळी काढून घ्यायची. तर गॅस मोठा करून घ्यायचा आणि मोठ्या गॅसवरती दुधाला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. दुधाला चांगली उकळी फुटली की त्यानंतर आपण ह्या ज्या अळीवाच्या बिया दुधामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये घालायच्या. या अळीवाच्या बिया अगोदरच चांगल्या भिजलेल्या असल्यामुळे याला दुधामध्ये घातल्यानंतर खूप जास्त आपल्याला शिजवायची गरज लागत नाही. आता या भिजलेल्या अळीवाच्या बिया मी या दुधामध्ये घालून घेते. त्यानंतर याला आपल्याला चमच्याने व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अळीवाच्या बिया दुधामध्ये घातल्यानंतर याला आपल्याला खूप जास्त शिजवायचं नाहीये. साधारण तीन ते चार मिनिटासाठी मध्यम गॅसवरती आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. अळीव अगोदरच व्यवस्थित भिजवून घेतलेला असल्यामुळे फक्त याचा कच्चेपणा दूर होईस तोपर्यंतच याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
अळीव दुधामध्ये घातल्यानंतर याला शिजवून घेत असतानाच बघा अळीवाचा गुणधर्म थोडासा चिकट असल्यामुळे खीरसुद्धा छान दाटसर होत जाते. तर हे बघा, जवळपास तीन ते चार मिनटं मध्यम गॅसवरती मी खीर चांगली शिजवून घेतली. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जायफळ आणि विलायचीची पावडर घालायची, म्हणजे मग खीर चवीला चांगली लागते आणि याला व्यवस्थित यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांनंतर खीर छान दाटसर झाली की मग आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता आपण या खीरमध्ये साखर न घालता गुळाचा वापर करणार आहोत, त्यामुळे काय करायचं आहे, गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि मगच यामध्ये दोन चमचे बारीक किसलेला गूळ घालायचा आहे. या इथे गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. दूध गरम असल्यामुळे गूळ पटकन यामध्ये विरघळला जातो. गूळ घालून यामध्ये छान मिसळून घेतलेला आहे आणि त्यानंतर खिरीचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. तर हे बघा, मस्त अशी ही आपली अळीवाची खीर बनून तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला एक चमचाभर यामध्ये साजूक तूप घालायचं आहे, यामुळे आपली खीर मस्त चवदार होते आणि पौष्टिकसुद्धा होते. आता या खिरीला तुम्हाला जर का आणखीन पौष्टिक करायचं असेल तर यामध्ये थोडेसे तुम्ही काजू बदाम पिस्त्याचे काप घालू शकता. त्याचबरोबर थंडीचे दिवस आहेत त्यामुळे यामध्ये थोडेसे तीळसुद्धा घातले तरीसुद्धा काही हरकत नाही. एक चमचाभर तुम्ही यामध्ये खसखससुद्धा घालू शकता. मस्त अशी ही दाटसर आणि अतिशय पौष्टिक अशी अळीवाची खीर या ठिकाणी आपली बनून तयार झालेली आहे. घरामध्ये जर का कोणाला मधुमेह असेल आणि तुम्हाला यामध्ये साखर किंवा गुळाचा वापर करायचा नसेल तर अशा वेळेला तुम्ही यामध्ये खारीक पावडर किंवा मधाचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे मग खीर छान गोडसर होईल आणि त्याचबरोबर मस्त पौष्टिक सुद्धा होईल. तर हे बघा, छान अशी दाटसर या इथे आपली ही अळीवाची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये सकाळच्या कुडकुडणाऱ्या थंडीत आठवड्यातून दोन ते तीन वेळा ही अळीवाची खीर खाणं खूप जास्त गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि खूप साऱ्या आजारांवर सुद्धा ही रामबाण ठरते. घरामध्ये जर का एखादी बाळंतीण असेल आणि तिला जर दूध येत नसेल तर अशा वेळेला तिला ही अळीवाची खीर खायला देणं खूप जास्त फायदेशीर ठरतं, कारण त्यामुळे पुरेसं दूध येतं आणि बाळाला चांगलं पोषण मिळतं. त्याचबरोबर जर का तुम्हाला मासिक पाळीची समस्या असेल आणि नियमित मासिक पाळी यायला हवी असेल तर अशा वेळेला सुद्धा या अळीवाच्या खिरीचा आहारामध्ये नियमित समावेश करायला काहीच हरकत नाही. सगळ्याच वयोगटासाठी फायदेशीर ठरणारी ही अळीवाची खीर नक्कीच तुम्ही सुद्धा एकदा करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.